एका महिलेने एका दारुड्याला आपल्या अंगावरती हात टाकल्यानंतर जो चोप दिला एस टीमध्ये या व्हिडिओची सर्वत्र चर्चा होते. आणि सलाम अशा रणरागिणीला अशा महिलांना अशा महिलांनी समोर नक्कीच यावं.
फुल दारू पिलेला माझ्या अंगावर हात ठेवतो माझ्या अंगावर हात ठेवतो हा अरे मी आता आहे म्हणून हा?
बरं सॉरी ताई मी काही नाही वाईट काही नाही केलं. अहो मी काही नाही केलं फक्त मला
दुसरी एखादी मुलगी असती तर तू काय केलं असतं काय केलं असतं का सॉरी का सॉरी तू दारू पिऊन आलाच कसा दहा रुपयामध्ये पोरीनं छेडायला मिळतं म्हणून येतो तू अ?
बरं सॉरी ना ताई ह्याच्या पुढे नाही होत बरं सॉरी अहो नाही हो
नाही हो तुला काय वाटलं माझ्या पोराला एक केळी दिली म्हणून मी लगेच तुला हे नाटकं करू देईल हं?
अहो नाही हो ताई
हात काढ दत्त महाराज म्हणतो मी दत्त पूजा करून आलाय ना प्रसाद आहे ना तुझ्या हातात कुठे हात लावला तुम्हाला कुठे हात लावला हा?
बरं सॉरी म्हणलं सॉरी म्हणलं ना सॉरी म्हणलं पाय पड
तुला तोंड आहे दारू पिऊन आलेला आहे तू दारू पिऊन आलेला आहे गव्हर्नमेंटची तुझ्या बापाची गाडी आहे हा?
बरं सॉरी बरं सॉरी म्हणलं ना ह्याच्या पुढे नाही होत.
बरं आला तर आला मी जागीर तुझ्या बापाची तुझी जागीर आहे हात लावतो मला कुठे हात लावला तुम्हाला हा?
अहो ताई
कुठे हात लावला?
अहो मी फक्त स- स-
सरका म्हटला सरका म्हटलं तुम्हाला काय ताई काय
अहो काय ताई ताई सॉरी म्हणलं ना
हा? हे तोंडाने बोलला असता तर मी नीट बा- बाजूला झाले असते ना हात काय लावला तू माझ्या अंगाला
बरं सॉरी अहो मी जरा झुंकेमध्ये होतो सॉरी
धुनकी उतरव तुझी उतरव धुनकी आत्ता हा तुझ्या आई बापा हेच वळण हे वळण लावले हे वळण लावले वय काय तुझं हा?
बरं हा ना सॉरी म्हणलं ना ताई बस ना ताई बरं सॉरी ताई दीदी दीदी माझी आई सॉरी बस ह्याच्या पुढे नाही होणार.
हा? तुम्ही काय करताय हा दारू पिऊन आलेला आहे
दारू आहो
बरं सॉरी ह्याच्या पुढे
हा?
तो कोणाला त्रास देत नाही म्हणला
काय कोणाला त्रास देत नाही मला झाला आता त्रासाचं काय काय
मग मार मी बोललो ना
बरं सॉरी ह्याच्या पुढे नाही होत ताई आई
बोलले तुम्ही?
हो ताई
शपथ नाही
तुम्हाला अहो दादा तुम्ही इथे बस एक मिनिट ह्या लहान लहान पोरी आहे.
दा- आम्ही असं नाही बोलू शकत
छेडलं असतं तर काय केलं असतं तुम्ही हा?
खेळलो आम्ही सोडत नाही लक्षात घ्या
पण छेडायची वाटच का बघायची
अहो मी ताई मी तुम्हाला
चौकीत घ्या गाडी चला हा घ्या चौकीत
हा? का बघायची घ्या चौकीत गाडी चल चौकीत चल गप.
ताई ऐका ना ऐका ना सॉरी म्हणलं ह्याच्या पुढं ऐका ना
या लहान लहान पोरी आहे चल गप. याच्या पुढे मी चान्सच काय देऊ तुला अख्ख्या पोरीना मारायला लावेल तुला मी आता चौकीत गाडी घ्या
ऐका ना ताई तुमच्या पाया पड
घ्या चौकीत गाडी रे
गाडी चौकीत घ्या
काय
गप.
वेळ मनामध्ये पाप आणलंय
मनात पाप आणला मला हात लावला हात लावला आणि मनात पाप म्हणतो
ते आता तरी तोंड बंद ठेव ना
काय बोलायचं
हा?
इतक्या वेळ गप बसला होता ना थोड्यासाठी हा?
सॉरी म्हणला ना ताई काय बोलायचं आता?
गप.
तिथं कुठं थोपतो माझ्या उडायला लागला आता
अरे दादा मी अरे मी काय नाही म्हणलं फक्त.
गप बसला होता म्हणून मी गप बोललो नाही काय चिटकायचं काय?
डायरेक्ट त्या तिथे हात ठेवून उठला डायरेक्टली तू
तिथं थुकतोय आता तू गप बसला अरे चिकण्या कसली सांगतो तू गप बसला होता मी काय बोललो का तुला नाटक करतो होय हे साम्या चौकीला घे गाडी
हे काय चौकीलाच चालली ना आता चौकी जवळच आहे रे इकडे.
लहान लहान पुरी इथे हा? गप. काही म्हणायची लायकी नाही हा तुझी लायकी नाही असे दात पाडेल ना तुझे
गप बोलू नको रे गप गप
हा उतरली पाहिजे आणि परत दारू पिऊन गाडी चालला नाही पाहिजे
तुला अशी लायकी करायला बायकोला पण हात लावायचा लायकीचा राहणार नाही तू
थांबा मावशी इथं मॅटर काय चाललंय आणि तुमचं काय चाललंय तुम्हाला सोडणार ना पाहिजे तिथं थांबा की जरा त्या लेडीजचं काहीतरी ऐका काय सांगते ते. आम्हाला हाऊस आली तिकडे चौकीला न्यायला
ए
काय चाललंय तुमचं काय चाललंय बाईला सपोर्ट करायचं तुम्ही आम्हालाच हे करता काय?
माहिती मला सांगू नको.
ए, गप पड जरा.